लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.
आमच्या बिल्डिंगच्या इथं स्टार्टिंगला स्टार्टिंगलाच व्हिडिओ बघायच्या आधी ते करून टाक. काका नारळ देत आहेत बघा. Booth number one, booth number two, घंटा वाजवा.
Like like करा, शेअर करा, घंटा वाजवा.
हा बूथ नंबर टू. नमस्कार पब्लिक, भरपूर दिवसांनी आपल्याला आज फिरायला जायचा प्लॅन झालेला आहे. तर आता साडेआठचा टाइम ठरलं होतं, पण आता बघा टाइम किती वाजले घड्याळामध्ये. रात्रीचे साडेनऊ पावणे दहा झालेले आहेत, तरी अजून कोण रेडी झालेलं नाही आहे. मला तसा थोडा कॉन्फिडन्स कमी आहे ब्लॉगिंगचा, पण ठरवलेला आहे ब्लॉग बनवायचे म्हणून. बघूया, काय चुकत असेल तर बघून घ्या. पण आजपासून आपण स्टार्ट करतोय. फिरायला चाललो आहे सगळे मित्र, तर पुढे पुढे आता आपण ब्लॉगमध्ये ॲड करत जाऊया. अजून तर कोण रेडी झालेलं नाही. मी रेडी होऊन मंदारदाच्या इथे आलेलो आहे. सगळ्यांच्या आता एक एक ठिकाणी बघायला लागणार आहेत कोण रेडी झाले की नाही. हा बघा, हा कार्टून आहे, ह्याच्यामुळे वाट लागलेली आहे सगळी. प्लॅन प्लॅनिंग जायचं झालं आमचं दहा सा साडेआठला जायचं आहे आणि आता वाजलेले साडे दहा, तरी आम्ही इथेच आहोत. आणि आता दुसऱ्या मित्राची गाडी घ्यायला डोंबिवली वेस्टला वेस्टला आलेलो आहे आम्ही. सगळं ह्याच्यामुळे झालेलं आहे बघा. हा आहे बघा, हा सगळ्यात मेन कार्टून आहे आणि ह्याच्या ह्याची वाहिनी वाट लावलेली आहे सगळी. आता गाडी घेतोय आम्ही आणि परत जाणार आहे आमच्या बिल्डिंगच्या इथं.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.
स्टार्टिंगला स्टार्टिंगलाच व्हिडिओ बघायच्या आधी ते करून टाका सगळं. सेल्फी नाही, ब्लॉगिंग चालू आहे. थांबा, काढतोय काढतोय काढतोय. रेडी आहे, निघालेलो आहे आपण आता. चला, सुरुवात झालेली आहे. सगळे गँग रेडी झालेले आहे बघा, एकदम प्रॉपर सगळे रेडी आहेत. हा, काका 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 करतोय. हा, इथेच बोला, इथेच बोला. काका नारळ देत आहेत बघा.
नॉनव्हेज खाल्लेलं आहे, नॉनव्हेज खाल्लं बोललो.
वाव मोरया. तेव्हा सगळे चाले चहा घेण्यासाठी थांबलेत. अकाउंटंट बिल पे करत आहे चहाचे झालेले आहे आता. अकाउंटंटकडे पैसे दिलेले आहेत, जमा केलेत आम्ही आधीच. त्यांनी पे करायला एकच अकाउंटंट आहे आमच्यामध्ये.
एकच एकच अकाउंटंट, एकच सेक्रेटरी,
बस, सगळे एकच एका ह्याच्यात. मनोज दा Kurade, One man army.
one man army.
त्यांच्याकडे कॅश जमा आहे. पॉकेट बघा लावलेलं आहे, दिसत असेल खाली. एकदम कमरेला लावून उभा आहे तो. सुरुवात झालेली आहे. साहिल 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 इकडे. हे booth number one, booth number two, घंटा वाजवा.
Like like करा, शेअर करा, घंटा वाजवा.
शेकोटी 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 घ्या.
आणि
ही आहे सेकंड स्टॉप. चहा प्यायला सगळं थांबले आता. शेकोटी लावलेली आहे बघा. आम्हाला आयती वाटले शेकोटी.
अरे रोहा टाकलं मी, रोहा टाकलंय मग.
हा, खतरनाक. हे चहा घ्या रे भेंडे.
आठ नऊ चहा दहा घ्या, पण घ्या आता दहा चहा चालतील आम्हाला, काय प्रॉब्लेम नाही. टाकून घ्या. अरे मला वाटलं तुम्ही पुढे आहेत की काय, म्हणून मी पुढे चाललोय. हा म्हणतोय पुढे आहेत दोघं पण, आपण जाऊया.
अरे आम्ही तुम्ही मागे आहात म्हणून
सेकंड स्टॉप थांबलोय आता, चला थोड्या वेळात निघू चहा घेण्यासाठी. थंडी खत्तर लागते, थंडी एकदम बेकार लागते, अशी लागते ना गाडी चालवताना वाट लागले, पूर्ण हात थरथरले. या ब्लॉक चला पार्ले का पार्ले दूरवाला बिस्किट खायचा आहे, चला या दूरवाला बिस्किट खायला. गरम तंदूर बिस्किट खायचं, तंदूर बिस्किट गरम गरम. टाइम असेल ना तर गाडी गाडी लगेच निघायचं. काय रे आपण किती दिवस प्लॅन करतोय, दिवसा जायचं दिवसा जायचं, रात्रीचाच प्लॅन झालाय जायचं. काका मस्त चहा घेऊन आले, गरमागरम चहा आता घ्या, गरमागरम चहा घ्या, चहा चहा बिस्किट घ्या, चहा बिस्किट. पोचायला चार वाजणार आहेत, चार दोन वाजलेले आहेत नेक्स्ट स्टॉपला.
तरी पण असं डायरेक्ट जाऊ शकतो.
बरं पडेल.
परत घरी जा, आंघोळ करा, हे करा.
ए मला लॉग इन करायचं पण सकाळी सहा वाजता, मी झोपणार की काय करू?
स्कूटीवर का
मॅन
सिद्धार्थ चालू आहे तो पार्टी लॉग आउट.
तुमच्यामध्ये अंदाजावर गाडी चाला हळूहळू.
कुत्रा काय आम्हाला ओळखत नाही, आवाज येतोय कुत्र्याचा. कुत्रा काय ओळखत नाही आपल्याला. देवेश
देवेश कुठे झोपला?
देवेशच्या आजोळी होत्या, देवेशच गायब आहे. पण
देवेश झोपला.
तिथे व्हिडिओ काढायचा.
काढले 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 व्हिडिओ काढले सगळे, व्हिडिओ सगळे काढलेले आहे.
हातामध्ये तेव्हा पण मस्त होता.
तीन वाजलेले आहेत अजून, अजून तीन वाजले तरी अजून पोहोचलेलं नाही डेस्टिनेशन वरती. देवेशच्या आजोळे आलेला आहे. हे बघा, हे आजोळ आहे, घर आहे. टाइम लागणार आहे अजून, बोलवतोय. तीन वाजलेत रात्रीच्या आणि असलं धुकं होतं ना, रोड काय संपला संपत नव्हता. दाखव दाखव मडका दाखव, मडका मडका.
ए ग्लोव्स पडला.
हे ग्लव्स उचल रे, तो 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 माझा माझा तिकडे.
पकडतोय.
ए मड मटका दाखव मटका. या पोपटीची सोय झालेली आहे, उद्याची तयारी, विषय संपला.
मी उपवास सोडणार आहे माझा मार्ग.
मार्गाशी सोडायची सगळ्यांची तयारी झालेली आहे. मला तसंही सुतक आलेलं आहे, मी सोडणार आहे. फायनली फायनली पोचलो एकदाचे सगळे. गार गार लागते, गार लागते बघा सगळ्यांना. आरामात बसलेच बघा.
आता अरे बाहेर कस काय
रात्री झोपून नाही देणार. उंदीर
उंदीर उंदीराला उंदीराला
माझ्याकडे उंदीर आलेला आहे.
उंदीरला पकडा पाहिलं. फर्स्ट टास्क आहे. कॉन्टॅक्ट पर्सनच पर्सनच
तो खाऊन
कॉन्टेंट वर कॉन्टेंट.
आमची अवकात गोव्याची नव्हती पण रोहा आम्ही केला आहे.
जसं आम्ही पोहोचलो नाही, कॉन्टेंट वर कॉन्टेंट.
कॉन्टेंट वरती कॉन्टेंट.
हे
आता उंदराला पकडायची सुरुवात चालू झालेली आहे.
आमची अवकात गोव्याची नव्हती म्हणून आम्ही रोहा केला.
रोहा गेला. गोव्यासाठी मनी बँकेत जमा केलेला आहे, पण तो संपलाय मनी सध्या. हे बघ, आल्याला झोपले, मॅगी बनवायची आहे. चला असंच झोपायचं, मॅगी बनवून.
थंडी बनायला लागते.
चला मॅगी बनवा. हा शेकोटी करा आणि हे करा. काय कपडे काढायची गरज नाही, असं झोपायचं तर कमी थंडी लागते. केतन आहेत ना, केतन सर बनवतील मॅगी.
अजून टाक ना,
टाकू अजून, टाक कशीतलं ते त्यांना पाहिजे ना.
हे टाक ना, हे ते ते त्यांना ते हे टाक चांगलं. अजून पाणी जास्त.
कुठला पाणी?
टाक टाक टाक, पाणी टाक. कळशी भरून ठेवलं, पाणी प्यायचं. टाक तू. मॅगी बनवायला सुरुवात झालेली आहे. Cook, assistant cook. हा
सॉरी वगैरे
सुरी असेल ना इथे आपल्याला. बघ ही बघ सुरी इथे बघ.
पण धुवायला
सुरी नको त्याला, ह्याला लावू नको ना, धुवू नकोस. फोडून घे, फोडून घे.
पाणी होतं का?
हा पाणी भरून ठेवलंय ना त्यांनी.
दोन नाही तो बनवतो.
<laughs> फक्त काय मसाला टाकायचा, मॅगी टाकायचा. फोडून घे सगळं साहिल, पिशव्या फोडून घे. थंडी असली लागले ना भेंडी गाडीवरती वाट लागले पूर्ण सगळे इथं. हा सुन्न पडलं सुन्न. त्याच्यातले हे काढून ठेव. Sahil the cook, Sahil the cook, Sahil Maggi बनवतो. साहिल मॅगी बनवणार आहे. त्याच्यातली हे काढ पिशवी मॅगीची. मॅगीची होतो मसाला, आणि तो मसाला पहिला टाक. शेकोटी करायची पहिली मॅगी करायची.
आधी हे
हा पहिला मसाला टाकायचा. मसाला खालून येतो रे तो. नाही नाही काय नाही होत. <laughs> मसाला टाक.
दोन दोन कुक मॅगी बनवतात आणि मी सुपरवाईज करतोय. मंदारला शेकोटीची तयारी करत आहे. हा, आणि हा कोयती शोधतोय. ती कोयती नाही झालं.
खूप पाणी पडलं, खूप पाणी येतं.
हा, पाणी तर जास्त झालेलंच आहे ते.
ठेवू असं नाही ते नाही का?
<laughs> त्याच रे मॅगी शेकोटीमध्ये मॅगी करू आपण.
एवढं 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 टाकतं हे बाहेर.
अरे नाही, गवत जळेल, गवत जळेल तिथे. रोशन इथंच जळायला लागेल. हा हो, तिथे गवतात नको जळवायला. ते इथे हा
इथे इथे घे, इथे घे. ही वाट आहे रे, वाटत कसं आहे ना काय नाही.
नाही
हे बघ इथे झालं, हे सगळं साफ करूया.
पापलेट फक्त ठेवा उद्यासाठी थोडा.
तर काय तिकडे आहे भरपूर बांबुर्डा. हिला तोड, याला एवढ्या काट्या तोडायला पाहिजेत तुला. शेकोटीची तयारी चालू आहे. अनुभवी वस्ताद मॅगी करत आहेत, अनुभवी, मोस्ट अनुभवी. वा वा वा, मॅगी होत आहे आणि इकडे शेकोटी पण होत आहे. हे बघा, शेकोटी शेकोटी झाली, लाकडं ओढत आहे. चला,
ते पेपर दे जरा रोशन.
चारच लाकडं आहेत, अजून लाकडं
आहेत रे ती म्हटलं एवढी गाडी वगैरे काय करायची, मला बारीक लाकडं पाहिजे रे.
हा ना,
तिकडे करणं अशी बारीक बारीक लाकडं पाहिजे.
इथे इथे पेट्रोल पाहिजे ना. इकडे परत त्यांचं झाडं बिडं लागली तिथे आहे कुठे?
कुठं झाड कुठे आहे?
नाही काय नाही.
हे.
अरे त्याला कुठं लागतं एवढा, एवढी मोठी शेकोटी नाही होत.
बरोबर आपलं चिखल नाही.
हा. हा. ही हाई तुटली पाहिजे होती
पेपर आवड पेपर.
हा बोललो तिकडे थांबायला पण येणार नाही.
ना.
डॉक्टर जाऊन जरा इकडेच घेतलेली बरी. हो, इकडे जरा
तिकडे काय खाली टाकी आहे त्यांची, टाकी आहे त्यांची खाली.
चालेल, काय होतं?
हे पेटलं नाही त्या बरोबर पेटणार रे, तो टेन्शन नाही. हे पेटाची वाट
भेटणार इथं पेंडा पण आहे,
नको नको, तो नाही आपल्याला.
तो उद्यासाठी आहे. हा खालून लाव, खालून लाव.
हो. पूर्ण दाखवत नाही पॅकेट ते क्लीन करतात.
हा
काय नाही, पूर्ण हळीत नाही केले त्यांनी, काढलंच नाही बाहेर.
चाललीच नाही.
गाय झाले रे आमची.
भाई मुंबईवरून तिथूनच घ्यायला पाहिजे पूर्ण पॅकेज.
कुठून
हा, तो येतो होतो ना.
हा, मग.
लाकडं टाका, लाकडं टाका.
रात्रीची खा मॅगी. वा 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 वा, खतरनाक, एक नंबर.